Satara जिल्ह्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी उमेदवारी अर्ज नुकताच दाखल केला आणि ते प्रचारासाठी भुईंज येथे आले होते. भुईंज राष्ट्रवादीचे युवा कार्यकर्ते सुधीर भोसले यांच्या घरी त्यांचे औक्षण करण्यात आले व तिथून पायी चालत महालक्ष्मी मंदिरात देवीचे दर्शन त्यांनी घेतले आणि तेथून ऐतिहासिक असा जाधवराव वाड्यातील रामनवमीच्या उत्सवानिमित्त रामाचे दर्शन घेतले. प्रत्येक जागोजागी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. शरद पवार यांच्यावर निष्ठा असणारे कार्यकर्ते यांनी शिंदे साहेब यांना शब्द दिला आहे, आम्ही पवार साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्याचबरोबर भैया साहेब जाधवराव यांच्या वाड्यामध्ये शिंदे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भुईंज परिसरातील शरद पवार यांचे निष्ठावंत कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी भुईंजला सातत्याने यायचो, फक्त उमेदवार झाल्यानंतर पहिली वेळ येतोय आणि या ठिकाणी येत असताना लोकांचं प्रेम, लोकांची आपुलकी, लोकांचा जिव्हाळा हे पाहायला मिळतं आहे. असा प्रत्येक गावामध्ये होतं आहे. विशेषतः आदरणीय पवारसाहेबांच्यावर लक्ष्मण तात्या, किशोरराजे आबा असेल, या मदन आप्पा असतील, ह्या सर्वांच्यावर प्रेम करणारा हा तालुका, पवारसाहेब प्रेम करणारा तालुका आहे आणि त्यामुळे गावागावातून फिरत असताना त्याचा प्रतिसाद मिळतो. तसंच भुईंजला पाहायला मिळालं. मी प्रार्थना देवीकडे एवढीच महालक्ष्मीकडे केली की जनतेचं राज्य येऊन दे, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं राज्य येऊन दे, बळीचं राज्य येऊन दे, अशा सर्व प्रार्थना केल्या आणि त्यासाठी मला यश येऊन दे. एका नवीन उमेदीने लोकांच्या सहकार्यातून आत्ताच्या संघर्षाच्या युगामध्ये एका नवीन इतिहास घडवण्यासाठी सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे, अनेक लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून लोकसभेचं फार मोठ्या उत्कृष्ट काम केलेलं आहे. त्या लोकसभेचा चव्हाण साहेबांचा इतिहास परत एकदा अबाधित ठेवण्यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळावा, यश मिळावा, अशा प्रकारची प्रार्थना देवीकडे केली.